आपण पाहत आहात डी डी एन अर्थात Digras Daily News.
अखेर प्रणित मोरे पोलिसांच्या ताब्यात. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड शाखेचा संस्थापक प्रणित देवानंद मोरे व त्याच्या परिवारास आज अटक करण्यात आली आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, गेल्या दीड महिन्यापासून फरार प्रणित मोरे अखेर सापडला. लोकांनी जमा केलेल्या चौवेचाळीस कोटी रुपयांचा गैरवापर करणारा हा भामटा पोलिसांच्या ताब्यात आहे. तो फरार का झाला होता आणि आता लोकांचे पैसे कधी व कसे देणार या प्रश्नाचे उत्तर प्रणित पोलिसांना देणार का, हा प्रश्न सर्वांनाच पडला असून आता याची चर्चा रंगली आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहत आहात केवळ Digras Daily News चॅनलवर.